News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
दहावी व बारावीच्या परीक्षांसाठी महत्त्वाचे नियम लागू. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे यांच्या वतीने इयत्ता 12वीची परीक्षा दिनांक 11 फेब्रुवारी 2025पासून सुरू होणार आहे. या परीक्षांचे सुयोग्य संचालन आणि परीक्षा केंद्रावर कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी कॉपीमुक्त अभियान राबवण्यात येत आहे. या मोहिमेला यशस्वी करण्यासाठी मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहेत. गैरप्रकार रोखण्यासाठी उपाययोजना म्हणून परीक्षा केंद्र परिसरात कलम 144 लागू करण्यात आले आहे. परीक्षा केंद्राच्या 50 मीटर परिसरात झेरॉक्स सेंटर, मोबाईल सेंटर आणि कम्प्युटर सेंटर परीक्षा सुरू होण्याच्या 2 तास आधीपासून परीक्षा संपेपर्यंत बंद ठेवावीत. प्रत्येक परीक्षा केंद्रावर CCTV यंत्रणा कार्यरत असून त्याच्या चित्रीकरणाची साठवणूक केली जाणार आहे. उत्तरपत्रिका परिरक्षण केंद्रावरून प्रश्नपत्रिका घेणे आणि जमा करण्याची प्रक्रिया CCTV अंतर्गत होईल. कॉपीमुक्त अभियानासाठी विशेष पथके, भरारी पथके तयार करण्यात आली आहेत, जी परीक्षा केंद्रांची अचानक भेट देऊन निरीक्षण करतील. परिरक्षक केंद्रे CCTVच्या निगराणीखाली कार्यरत आहेत. परीक्षेची तयारी करण्यासाठी उपयुक्त टिप्स. नियमित अभ्यासाचे वेळापत्रक तयार करा. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करा. ऑनलाईन शैक्षणिक संसाधनांचा उपयोग करा. पुरेशी विश्रांती घ्या आणि संतुलित आहार व नियमित व्यायामावर भर द्या. या महत्त्वपूर्ण सूचनांचा विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना आणि परीक्षेची तयारी करताना योग्य तो फायदा घ्यावा. प्रतिनिधी आकाश ताटे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.